राम राम मंडळी. मित्रांनो, हे जे काय आपलं शेततळ आहे का, हे शेततळ आता इथं बघत असाल तुम्ही, इथं 9 ते 10 फूट आपण खाली केलं होतं. किती? 9 ते 10 फूट. कशामुळे माहिती आहे की हे जे काय वातावरण आता बघा तुम्ही, एवढं भरून आलं आहे, एवढा पाऊस झाला आहे, मरणाचा पाऊस झाला आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे जे काय शेततळ आहे का, हे अंदाज होऊनच, त्या अंदाजानुसारच आपण जवळपास 10-10 फूट खाली आपण शेततळ कमी कमी केलं होतं. आणि आपण चार वेळेस कमी केलं हे शेततळ, चार वेळेस कमी केलं. एवढ्याला मोठ्याला धरणं भरायले तर हे शेततळ तर काय चिल्लर आहे त्याच्यापुढं, आहे की नाही? त्याच्यामुळं आपल्याला हे शेततळ जास्तीत आपल्याकडे शेतकरी बांधवाकडे शेततळ जर असलं तर आपल्याला जास्तीत जास्त खाली करा. कारण माहिती आहे की पाऊस जर आला का लय मोठा ढगफुटी हे जर झालं आणि कुठं जर एखाद्या जागेवर जर फुटलं का ते आपल्याला भरून भेटत नाही. अगोदरच पिकं बघा तुम्ही, एवढं पिकाला पाणी झालंय, पिकात पाणी गेलंय, एवढं नुकसान झालंय. <clears throat> आणि ह्या नुकसानातून जर आपल्याला ह्याच्यात पुन्हा पैसे घालायचे जर असले, पुन्हा नीट करायला ह्याला आपल्याकडे पैसेच नाहीत, उभा राहायला ताकदच राहिली नाही. सरकार देऊन देऊन काय देणार आहे तुटपुंजी मदत? आपल्याला काय होत नाही तसले. इतकाले लाख लाख रुपये खर्च करतो आपण, एका एका पिकाला लाख लाख रुपये खर्च करून, आणि हे देऊन देऊन काय देणार आहेत? जाऊ दे ते, पण आपलं होणारं जे काय नुकसान आहे का ते टाळण्यासाठी इथं पाईप मी काढून दिलेला. हे सारखं पाणी चालू आहे, बाहेर सारखं पाणी चालू आहे. 10-10 फूट जर खाली करून जर पुन्हा पुन्हा शेततळ भरतंय म्हणल्यावर बघा ना तुम्ही किती पाणी, किती पाण्याचा वरून येणारी ताकद आहे. ह्या ताकदीला जर आपण जर नाही आताच नाही रोखलं तर पुन्हा जर फुटलं काही एखादं कुठून जर भुंगा जर लागला का आपल्याला काहीसुद्धा करता येत नाही. अगोदर पिकं रब्बीचे खरीपाचे पिकं तर सगळे गेलीत. आता रब्बीला जे काय खर्च करायचा का, हे खर्च करायला सुद्धा ताकद राहिली नाही आणि पैसेसुद्धा राहिले नाही. आणि कुठून आणायचे पैसे? हां, शेतकऱ्यापाशी काय दोन नंबरचा धंदा असतो का? आपल्याला फक्त शेतीमधून जे काय पिकं येते त्या शेतीच्या पहिल्या खरीपाच्या पिकावरच रब्बीच्या पिकाच्या आपण तिथं जोर मारतो. आणि खरीपाचे जर पिकं गेले तर रब्बीचे पिकं कसे घ्यायचे आणि कसं उभं राहायचं? त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्याला हे जे काय होणाऱ्या घटना आहेत का, हे घटना आपल्याला टाळण्यासाठी अगोदर जर उपाययोजना केला तर दुसरं नाही सांगत मी, फक्त हे शेततळ्याचंच सांगतो की आपल्या शेततळ्यात लय मोठं फुल भरून शेततळ भरून ठेवू नका. सगळ्याला माहिती, पण तरीसुद्धा सांगतो मी, कारण माहिती आहे, हे चार चार वेळेस जर आपण खाली करतो मला मला सांगा किती ताकद आहे. त्याच्यामुळे आपल्या शेततळ कमीत कमी ठेवा. आता हे इथं पीक बघा, बघत असाल तुम्ही, इतकालं पाणी साचलं इतकालं. किती वेळेस पाणी काढून देणार आहे हो? त्या जमिनीचा सोक बी संपलाय, वडून घेण्याची ताकद आहे का ती सगळी संपली. पिकात जे मुळे असतात का मुळ्यासुद्धा काम करायचं बंद केलं. आणि काय काय किती किती उपाययोजना जरी केल्या आपण तरी आपण पूर्ण नाही बरं का, याला पूर्ण नाही. एवढं मोठं आसमानी संकट आलं आहे आपल्या. त्याच्यामुळं आपल्याला जे काय कमीत कमी खर्च, आता रब्बीच्या टायमाला आपल्या घरचं बियाणं वापरा, त्याच्यापासून आपण उभा राहण्याची तरी ताकद आपल्यात तयार होईल. त्याच्यामुळं दुसऱ्याच्या आशा बसायचंच नाही, पुन्हा आपल्याला जे काय करता येईल ते करायचं आणि होणाऱ्या घटना आहेत का ते टाळण्यासाठी आपल्याला उपाययोजना करायची. मला एवढं सांगायचं. धन्यवाद. रामराम.